हिंगोली, परभणी, नांदेड जिल्ह्यामध्ये सतत मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात नद्या नाल्यांना पूर आलेला पाहायला मिळतोय. नदी नाल्यांच्या गा- आजूबाजूच्या गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा पण इशारा दिलेला पाहायला मिळतोय. एकंदरीत पाहायला गेलं तर या पावसामुळे शेतपिकाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं देखील शेतकऱ्याकडून पाहायला मिळतंय, एक ऐकायला मिळतंय. एकंदरीत प्रशासनाच्या वतीने पंचनामे झालेत का? अ, शेतकरी अ, प्रशासन शेतकऱ्यांच्या बांधावर गेलेत का? त्यासाठी आपण शेतकऱ्यांची अ, प्रतिक्रिया घेणार आहोत. एकंदरीत काय परिस्थिती निर्माण झाली हिंगोली जिल्ह्यात, काय सांगसाल?
अ, तसं पाहायला गेलं तर अ, आपण या मराठवाड्यामध्ये अ, नेहमीच कधी ओला दुष्काळ असतो, कधी सुका दुष्काळ असतो, परंतु नद्या ह्या आपल्या शरीरामध्ये जसं रक्तवाहिन्या असतात तशा आपल्या ह्या निसर्गामध्ये निसर्गाच्या सुद्धा या रक्तवाहिन्या आहेत आणि ह्या रक्तवाहिन्या कुठंतरी गोठवण्याचं काम उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असेल किंवा नद्या आटल्याच्या नंतर वाळू उपशाच्या माध्यमातून असेल, तर हे भरमसाठ अशा पद्धतीचं प्रशासनाच्या कानाडोळ्यामुळे या नद्यांचं वि विद्रुपीकरण झालेलं आहे. आणि हे विद्रुपीकरण आम्हाला या पावसाळ्याच्या मोसमामध्ये अ, प्रचंड प्रमाणात, अतोनात प्रमाणात आलेल्या पुरामुळे आम्हाला ही समस्या शेतकरी या नात्यानं आमच्या या पंचक्रोशीतल्या सगळ्या लोकांना भेडसावत आहे. ही जे तुम्ही पाहत आहात ती अ, आसना नदी आहे, जी की अ, शिरड शहापूरच्या डोंगर रांगामधून उगम पाहून ही पुढे आसना आणि आसना परत गोदावरीला जाऊन मिळते. परंतु ही जी नदी आहे तर या नदीच्या कडेला असणारे जे काही गावं आहेत, जवळपास शिरड शहापूरपासून ते आता तुम्ही आपण जिथं उभं आहोत तिथपर्यंत जवळपास सत्तर ऐंशी गावं या नदीच्या किनाऱ्यावर तुम्हाला पाहायला मिळतील. आणि हा सगळा भाग हा सोयाबीन, कापूस आणि अ, रब्बीच्या अ, सगळा हंगामाचा हा सगळा पट्टा आहे. आणि ऊस फार कमी प्रमाणात या भागामध्ये घेतला जातो, कारण वाहतुकीची व्यवस्था नसल्यामुळे खरीपाची सगळ्यात जास्त पिकं या भागामध्ये घेतली जातात. आणि या नदीच्या पात्राचं विद्रुपीकरण झाल्यामुळे आणि अ, शेतामध्ये पाणी गेल्यामुळे अद्यापर्यंत तरी प्रशासनाचा एकही माणूस या परिसरामध्ये आपल्याला फिरकताना दिसलेला नाही. एक शेतकरी म्हणून, शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून प्रशासनाला मी या ठिकाणी अशा पद्धतीने विनंती करतो तुमच्या माध्यमातून की आपण अ, शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन तात्काळ या ठिकाणी तुम्ही वारेमाप पद्धतीने आमच्याकडून पीक अ, विम्याचे पैसे घेतलेले आहेत. यापूर्वीच्या काळामध्ये एक रुपया पीक विमा होता, आता अकराशे बाराशे रुपये आम्हाला हेक्टरी पीक विम्याला लागतात. तर तुम्ही त्या पद्धतीनं जसे आमच्याकडून पैसे वसूल करून घेतलेत त्याच पद्धतीनं तुम्ही आमच्या बांधावर या, तुमचं सगळं प्रशासन आमच्या बांधावर या आणि तिथे येऊन तुम्ही आमच्या शेतीचे तुमच्या नजरेतून त्या ठिकाणी प्रशासकीय नजरेतून तुम्ही त्या ठिकाणी पंचनामे करा आणि आमच्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं तुमच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतो की.